निवडणूक आयोगाकडून आता कोणत्याही दिवशी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या कार्यक्रमाची घोषणा होणार आहे. त्यानंतर आचारसंहिता लागून राज्यासह देशभरात प्रचाराचा धडका सुरू होणार आहे. मात्र निवडणूक तोंडावर आली तरी महाराष्ट्रातील महायुतीमधील घटक पक्षांतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यातच आता भाजपाकडून प्रसिद्ध होणाऱ्या उमेदवारांच्या दुसऱ्या यादीमधून महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामध्ये भाजपाकडून अनेक विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच अनेक ज्येष्ठ नेत्यांसह विद्यमान मंत्री आणि काही आमदारांनाही भाजपा लोकसभेच्या रणांगणात उतरवणार असल्याचाही दावा केला जात आहे. सध्या सुरू असलेल्या चर्चांनुसार महाराष्ट्रात भाजपा 32 ते 36 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. मात्र असं झाल्यास भाजपाचे महायुतीमधील दोन प्रमुख सहकारी असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांना जास्त जागा मिळणार नाहीत. आता महायुतीमधील या दोन मित्रपक्षांना कमीत कमी जागांमध्ये गुंडाळण्यात आल्यास त्याचा भाजपाला फायदा होईल की हा डाव भाजपावर उलटेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. अर्थात आता भाजपा पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, गिरीश महाजन तसेच सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट देण्याची शक्यता आहे. पण आता हे नेते निवडणूक लढवायला मनापासून तयार नसल्याचं कळतंय, कारण यामुळे या नेत्यांचं राज्यातलं राजकारण संपुष्टात येऊ शकतं. तसेच त्यांना या मतदारसंघात निवडून येण्याचा कॉन्फिडन्सही नसावा असं म्हटलं जातंय. पण मग असं नेमकं का होतंय? खडसे, मुंडे, तावडेनंतर आता पुन्हा एकदा फडणवीस, पाटील, शेलार, मुनगंटीवार या नेत्यांना केंद्रात पाठवून राज्यातलं आपलं महत्त्व अबाधित ठेवू पाहतायत का? याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. पंतप्रधान मोदींनी देश पातळीवर भाजपासमोर 370हून अधिक जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय, तर महाराष्ट्रामध्ये भाजपाने महायुतीचे 45+ खासदार निवडून आणण्याचं लक्ष स्वतःसमोर ठेवलंय. त्यामुळे यावेळी कुठलीही जोखीम पत्करण्याची भाजपाची तयारी नाहीये. गेल्या 1.5-2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली, तसेच त्यांच्यातील एक एक गट भाजपासोबत महायुतीत आलाय. तसेच त्या गटाला खरा पक्ष म्हणून मान्यताही मिळाली. मात्र असं असलं तरी या गटांना मतदाराचा कितपत पाठिंबा मिळेल याबाबत भाजपाच्या मनात साशंकता आहे. त्यातूनच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांची मोजक्या जागांवर बोळवण करण्याची तयारी भाजपाने केली. मात्र असं केल्यानं भाजपाला अधिकाधिक जागा लढवता आल्या तरी त्याचा भाजपाला फायदा होण्याची शक्यता कमी आहे. त्याचं कारण म्हणजे शिंदे गट आणि ajit pawar गट यांना कमी जागा दिल्यास या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो, कारण या दोन्ही पक्षांकडे नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांचं संख्याबळ आहे. तसंच प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांची मतं ही भाजपासाठी निर्णायक ठरणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये भाजपाने जागा वाटपात या पक्षांचा सन्मान केला नाही तर त्यांचे नेते आणि कार्यकर्त्यांची निराशा होऊ शकते. तसेच ते निवडणुकीच्या प्रचारात तितक्याशा उत्साहाने सहभागी होणार नाहीत. त्यामुळे ऐनवेळी वळवता येणाऱ्या मतदाराला आपल्याकडे वळवण्यात महायुतीला अपयश येऊ शकतं. अर्थात हे नेते भाजपाला मतदान न देता स्थानिक पातळीवर ठाकरे किंवा sharad pawar आंची साथ देऊ शकतात. दुसरी बाब म्हणजे सध्या शिवसेना शिंदे गटाकडे 13 खासदार आहेत.
त्यातील काही खासदारांची तिकीटं कापून तिथे आपले उमेदवार देण्याचा भाजपाचा विचार आहे. सध्या शिर्डी, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईतील 1-2 मतदारसंघ तसेच नाशिकमध्ये भाजपा आपले उमेदवार देण्यास आग्रही आहे. मात्र भाजपाने या मतदारसंघात आपला उमेदवार दिल्यास शिंदेसोबत असलेला शिवसैनिक मतदार हा भाजपाला मतदान न करण्याची भूमिका घेऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये या मतदारांना आपल्यासोबत बांधून ठेवण्यात शिंदे गटाच्या नेत्यांना अपयश येऊ शकतं. तसंच शिंदे गटाला उमेदवार नसल्याने हा मतदार आपली मतं भाजपाऐवजी तिथे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेल्या ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या पारड्यात टाकू शकतो. त्याचा फायदा शिवसेना ठाकरे गट आणि महाविकास आघाडीला होऊ शकतो. काहीशी अशीच परिस्थिती ajit pawar गटाची आहे. ajit pawar हे महायुतीमध्ये आले तेव्हा त्यांच्यासोबत सुनील तटकरे यांच्या रूपात केवळ एक विद्यमान खासदार होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठीच्या महायुतीमधील जागा वाटपात ajit pawar गटाचं पारडं सुरुवातीपासूनच हलकं राहिले. त्यात आता ajit pawar गटाला रायगड, बारामती, शिरूर, सातारा आणि परभणी या जागा दिल्या जातील असं सांगितलं जात आहे. मात्र केवळ 4-5 जागांवर लढणं ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांना रुचणार आहे का, हा प्रश्न आहेच. ajit pawar गटाच्या वाट्याला येणाऱ्या 4 जागांपैकी बारामती, शिरूर आणि साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे तिथे राष्ट्रवादी काँग्रेसच्याच 2 गटांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. मात्र इतर ठिकाणी जिथे sharad pawar गटाविरुद्ध इतर पक्षाचे उमेदवार असतील तिथे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे sharad pawar गटाच्या उमेदवारांना साथ देण्याचीच भूमिका घेऊ शकतात. त्याचा फटका अर्थात महायुतीमधील भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाला बसू शकतो. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी सावध पावलं उचलत असलेल्या भाजपाकडून अनेक विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जाण्याचे स्पष्ट संकेत दिले जात आहेत. ज्या खासदारांची तिकीटं कापली जातील त्यामध्ये गोपाळ शेट्टी, पूनम महाजन, सुभाष भामरे, रक्षा खडसे, उन्मेष पाटील, संजय काका पाटील, प्रीतम मुंडे, प्रतापराव चिखलीकर, संजय धोत्रे, रामदास तडस, अशोक नेते यांचा समावेश आहे. या विद्यमान खासदारांच्या जागी राज्य पातळीवर प्रभाव असलेल्या तगड्या उमेदवारांना उतरवण्याची तयारी भाजपाकडून करण्यात येत आहे. त्या नेत्यांमध्ये विनोद तावडे, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, नारायण राणे या बड्या नावांचा समावेश आहे. याशिवाय आणखी काही नेत्यांनाही भाजपा विजयाची शक्यता विचारात घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला 2019 मध्ये जिंकलेल्या नंदुरबार, रावेर, दिंडोरी, अकोला, गडचिरोली, मुंबई उत्तर मध्य, पुणे, सांगली, अहमदनगर, सोलापूर आणि म्हाडा या लोकसभा मतदारसंघामध्ये कडवं आव्हान मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात मराठवाड्यातील काही मतदारसंघांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे भाजपासमोरील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये व्यापक जनाधार असलेले नेतेच आपल्या विजयाची नौका पहिलं तरी नेऊ शकतात असा भाजपाचा अंदाज आहे. त्यामुळेच पक्षाकडून काही बड्या नेत्यांच्या नावांची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये मुंबईचा विचार केल्यास भाजपा दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतो. हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात असला तरी तिथे ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांना नार्वेकरांच्या माध्यमातून मात देता येईल असा भाजपाचा अंदाज आहे. तर मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात पूनम महाजन यांच्याऐवजी आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेस उमेदवार देण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये आशिष शेलार येथून विजयश्री खेचून आणू शकतात असं भाजपाच्या पक्ष नेतृत्वाला वाटतंय. तर भाजपाच्या मुंबईतील सर्वात सुरक्षित मतदारसंघ असलेल्या मुंबई उत्तरमधून विनोद तावडे किंवा पियुष गोयल यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. येथे भाजपाला फार मोठे आव्हान मिळण्याची शक्यता नाहीये.
उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशचा विचार केल्यास या भागात 2019मध्ये भाजपाला लक्षणीय यश मिळालं होतं. मात्र यावेळी नंदुरबार, रावेर, दिंडोरी या मतदारसंघामध्ये भाजपाला कडवं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. पैकी नंदुरबारमध्ये यावेळी हिना गावित यांच्याऐवजी विजयकुमार गावित यांना संधी देण्याचा विचार भाजपाकडून होऊ शकतो. तसेच एकनाथ खडसे हे sharad pawar यांच्यासोबत गेल्यानं त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांचे लोकसभेचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. त्यांच्याऐवजी गिरीश महाजन यांना भाजप मैदानात उतरू शकतं. तर पश्चिम महाराष्ट्रात माढा मतदारसंघात भाजपाकडून उमेदवार बदलला जाऊ शकतो. मात्र यावेळी माढ्यामधील लढत भाजपासाठी आव्हानात्मक ठरू शकते. दुसरीकडे नगरमध्ये स्वयंपक्षीयांनीच सुजय विखेंसमोर आव्हान उभं केलं आहे. विखे हे आव्हान कसं परतून लावतात त्यावर त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असेल. मराठा आरक्षण आंदोलनामुळे यावेळी मराठवाड्यात 2019च्या विजयाची पुनरावृत्ती करणं भाजपासाठी अवघड जाऊ शकतं. एकीकडे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात हजारो उमेदवार उभे करण्याचा इशारा जरांगे यांनी दिला आहे, तर मराठा समाजाच्या रोषाचा फटकाही भाजपाला बसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्यावर भाजपची भिस्त असणार आहे. तर विदर्भामध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघात नितीन गडकरी यांच्या लोकप्रियतेचा भाजपाला फायदा होण्याची शक्यता आहे. तर चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचं नाव पुढे करून भाजपा आपला दावा पक्का करू शकतो. मात्र वर्धा, गडचिरोली, अमरावती, अकोला आदी मतदारसंघात भाजपाला यावेळी कडवं आव्हान मिळू शकतं. अर्थात यापैकी भाजपाचे किती उमेदवार निवडून येतील हा विषय गुलदस्त्यात आहे. पण तुर्तास तरी चंद्रकांत पाटील असतील की गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, राज्याच्या राजकारणातून पत्ता कट होणे आणि लोकसभेत जिंकण्याची पूर्ण शाश्वती नसणे या मुद्द्यावर पूर्णपणे ही लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी ते तयार नाहीयेत असं कळतंय. अर्थात या वरच्या फळीतील महत्त्वाच्या नेत्यांना राज्याच्या राजकारणातून साईडलाईन करण्यामागं फडणवीसांचा हात असल्याचंही बोललं जात आहे. आता या फडणवीसांच्या महत्त्वाकांक्षांच्या आड येणाऱ्या नेत्यांना केंद्रात पाठवणे किंवा डॅमेज करण्यामागं खरंच फडणवीसांचाच हात असू शकतो का? आता सांगितल्यापैकी कुठले नेते भाजपाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात? विद्यमान खासदारांपैकी कुणाचं तिकीट पक्ष कापू शकतो? याबाबत तुमचा अंदाज काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.